हे बारीक आंबे घेतलेले आहेत, ह्या ओला खोबरा, ह्यो हिरवो मसालो आणि ही लसूण, ह्या सगळा मिक्सरला एकत्र वाटून घ्यायचा आणि आंबे उकडून घ्यायचे. आंबे असे उकडून सोलून घ्यावा. हे आंबे असे सोलून घेतले, सगळा नरम असताना तेवढा काढून घ्यायचा. ह्या चवीसाठी गूळ टाका जरा, तुका का तुमका कसा आंबट गोड व्हाया तसा. ह्या वाल्या खोबऱ्याचं वाटण वाटलाला हिरवो मसाला घालून ता टाका. तुमका कसा व्हाया तसा जरासा टाका, जास्त टाकू नको नाही तर लय चरचरीत लागतं. जराशी हळद टाका. हिरवो मसाला थोडंसं टाका जरा, माका कमी वाटतं टाकलंय तर. जरा आमका तिखट लागता म्हणून जरा वरसून टाकते आणखी. मीठ टाका. चांगला ढवळून घ्यावा एक जीव करून. लसूण टाकून घ्यावा, तेल तापला काय. लसूण लाल झाली काय जरा राई टाका. राई तडतडली का हिंग टाका, कढीपत्तो टाका. मग ह्या सगळा टाकून घ्यावा, सगळा मिक्स केलेला. त्याला ढवळून घ्यावा. शिजला काय असा वरसून कोथमीर टाकून घ्यावा आणि ढवळा. झाला तयार हिरव्या वाटाप ओल्या खोबऱ्याचा टाकून बनवलेला आंब्याचा रायता. रेसिपी आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.